जय भीम मित्रांनो, मी अनिरुद्ध स्वागत करतोय आमच्या AR mobile piano या यूट्यूब चॅनलवरती. आशा करतोय आपण सर्वजण मजेत असाल, हसते रहे हसाते रहे. मित्रांनो, आज आपल्यासाठी घेऊन आलोय आनंद शिंदे सरांचं koti koti mukhi ahe maza bhimrao हे गीत. मित्रांनो, आज जे आपण गाणं बघणार आहोत ते जी हॅश मेजर स्केलमध्ये आहे. बघा, सुरुवात करूया मुखड्याला. पहिली ओळ आहे koti koti mukhi ahe maza bhimrao. गायकांनी ही ओळ दोनदा म्हटलेली आहे. पहिल्यांदा बघा रेग्युलर स्पीडमध्ये. भीमराव या शब्दाचे नोट्स डी हॅश या नोट्सवरती संपणार आहेत, मात्र आपण गाण्याची सुरुवात, ओळीची सुरुवात ही जी हॅशपासून केली होती आणि ही ओळ परत रिपीट करायची आहे. भीमराव या शब्दाला आलाप दिला आहे, त्याच्यामुळे आपण ॲडिशनल हे 4 नोट्स वापरत आहोत. तर आता एका बोटाने बघा आणि ॲडिशनल नोट्स परत ओळ रिपीट होईल. परत आलाप दिला आहे तर त्याकरिता आपण अशा पद्धतीने वाजवायचं आहे. त्यानंतर एका बोटाने डी हॅशला आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरी ओळ आहे, मुखड्याची दुसरी ओळ, अभागी आहे बाई, अभागी आहे बाई. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने बघा. त्यानंतर मुखड्याची तिसरी ओळ, अभागी आहे बाई ते शहर गाव. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने. आणि त्यानंतर मुखड्याची शेवटची ओळ, चौथी ओळ, जिथं नाही भीमा बाचं नाव माझ्या बाबाचं नाव. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, आपण असं पण वाजवू शकता. पहिल्या प्रकारे आपण जसं वाजवलं होतं तसंच आता एका बोटाने बघूयात.
यानंतर मित्रांनो सेम कोरस ही लाईन दोनदा रिपीट करतात तर सेम नोट्स राहतील, त्याच्यामुळे बघण्याची गरज नाही. तरी पण जो शेवटचा नोट आहे त्याला आपण डबल वाजवलं, दोनदा प्रेस केलं तर ते योग्य वाटेल. बघा, जेव्हा कोरस शेवटच्या वेळेस म्हणणार तेव्हा. यानंतर मित्रांनो वळूयात अंतऱ्याकडे. अंतऱ्याची पहिली ओळ आहे मिश्रित असते दुधात पाणी. गायक ही ओळ सुद्धा दोनदा म्हणतात. पहिल्यांदा बघा रेग्युलर स्पीडमध्ये, एका बोटाने बघा, सेम नोट्स रिपीट करायचे आहेत, जसे की गायक दोनदा ही ओळ म्हणतात. त्यानंतर अंतऱ्याची दुसरी ओळ ज्ञानदूध प्याला भीमराज हंसावानी. गायक ही सुद्धा ओळ रिपीट करतात. आणि सुरुवातीला आपण koti koti mukhi ahe maza bhimrao ही ओळ बघितली होती आणि ॲडिशनल हे 4 नोट्स बघितले होते, 1 2 3 4. तशाच प्रकारे यामध्ये सुद्धा आपल्याला काही ॲडिशनल नोट लावा लागतील आणि परत ही ओळ रिपीट करावी लागेल, तेव्हा ते जेव्हा आपण रेग्युलर स्पीडमध्ये वाजवाल तेव्हा तो बरोबर इफेक्ट वाटेल. तर बघा अगोदर रेग्युलर स्पीडमध्ये. शब्दशः बघितलं तर मित्रांनो फक्त एवढेसेच नोट्स आहेत, मात्र आपल्याला ही ओळ रिपीट करायची आहे. त्याकरिता आपण ॲडिशनल या प्रकारे 3 नोट ॲड करतो आणि परत हीच ओळ रिपीट करतो. अशा प्रकारे आपणाला ही ओळ रेग्युलर स्पीडमध्ये वाजवायची आहे. आता एका बोटाने बघा, सिंगल, त्यानंतर डबल वाजवायची आहे तर अगोदर ॲडिशनल नोट्स वापरावे लागतील आणि परत जे आपण सिंगल नोट्स वापरली एका बोटाने तीच रिपीट करायची आहे. त्यानंतर मित्रांनो अंतऱ्याची तिसरी ओळ जीवनात हरला नाही क्रांतीचा डाव. तर ही ओळ आणि मुखड्याची पहिली ओळ koti koti mukhi ahe maza bhimrao same to same आहेत. मात्र गायकांनी काय केलंय, जीवनात हरला नाही क्रांतीचा डाव, आनंद शिंदे सर जेव्हा ही ओळ पहिल्यांदा म्हणतात तेव्हा जीवनात हा जो पहिला शब्द आहे याचे नोट्स वेगळे वापरतात आणि नंतर समोरचे सर्व नोट्स परत दुसऱ्यांदा जेव्हा म्हणतात ते सुद्धा नोट्स koti koti mukhi ahe maza bhimrao same to same राहणार आहेत. तर ते बघा आता पहिल्यांदा रेग्युलर स्पीडमध्ये बघूया. एका बोटाने बघा, पहिल्यांदा अशा प्रकारे म्हटलं आहे आणि दुसऱ्यांदा koti koti mukhi ahe maza bhimrao same to same या पद्धतीने आहे, एका बोटाने बघण्याची गरज नाही. तर यानंतर मित्रांनो अभागी आहे बाई अभागी आहे बाई दुसरी ओळ, त्यानंतर अभागी आहे बाई ते शहर गाव तिसरी ओळ, त्यानंतर जिथं नाही भीमा बाचं नाव माझ्या बाबाचं नाव चौथी ओळ. तर मित्रांनो मुखड्याच्या ह्या 2 3 4 ओळी रिपीट करायच्या आहेत आणि पहिला अंतरा इथेच संपवायचा आहे. यानंतर समोरची जेवढी अंतरे आहेत ते सुद्धा सेम टू सेम राहणार आहेत.